श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया अशी चमचमीत दोडक्याची भाजी, हिरव्या मिरच्याची आणि मस्त हरभऱ्याची डाळ टाकलेली. तर त्यासाठी आपण बघा दोडके घेतलेले आहेत आणि दोडक्याच्या वरच्या शिरा पण आपण काढून घेतलेल्या आहेत, पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याच्या आपल्याला फोडी कट करून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडचं देठ काढून टाकायचे आणि अशा फोडी करून घ्यायच्या. आणि दोडका जर समजा हे दोडके कसं बारीकच कवळे असल्यामुळे जास्त मध्ये मऊपणा नाही आहे. दोडका जर मोठा असेल तर मधला थोडंसं मऊ मऊ असतं ना मांस, ते काढून टाकायचं. आता हे बारीक कवळे होते, घेताना शक्यतो कवळे घ्या आणि जरी मोठे असेल तर मधलं काढून टाका. आता आपण हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि कोथिंबीर घेतलेलं आहे, ते कुटून घ्यायचं आहे. नंतर कढई गरम करून त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला एक चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे मिक्स असल्यामुळे वरती आलेले आहेत ते, पण मोहरी छान तडतडली की नंतर आपल्याला आणखी एक चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे छान फुटून द्यायचे. नंतर आपण वाटून घेतलेलं हिरवं वाटण टाकून घेऊ आणि थोडीशी हळद टाकून छान वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण परतलं की आपण हरभऱ्याची डाळ आहे ती भिजवून घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ. तर भिजलेली डाळ आपल्याला त्याच्यामध्ये टाकून थोडीशी ती पण परतून घ्यायची आहे, म्हणजे मऊ व्हायला लवकर मदत होते. नंतर आपण दोडक्याच्या फोडी टाकून छान असं मस्त परतून घेऊ. तर थोडंसं पाणी टाकून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे हे, म्हणजे कसं आपली हरभऱ्याची डाळ आणि फोडीसुद्धा छान मऊ होतील. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि याला झाकून थोडंसं एक 5 मिनटं शिजवून घेऊ. तर झाकून ठेवलेलं आहे मस्त बघा दोडक्याच्या फोडी पण छान मऊ होतात आणि आपली हरभऱ्याची डाळ पण मऊ होते झाकून ठेवल्यामुळं. नंतर आपल्याला शेंगदाण्याचा कुट्टा टाकायचा आहे, थोडासाच टाकायचा आहे, जास्त काय मी नाही टाकणार. शेंगदाण्याचा कुट्टा भाजीला कोणत्याही जास्त वापरला का भाजी थोडीशी अशी गोड लागल्यासारखी लागते, गुळमटपणा असं आमच्या इकडे बोलतात त्याला. त्याच्यामुळं शेंगदाण्याचं कुट्टं थोडासा कमीच टाकलेला आहे.
मस्त हरभऱ्याची डाळ बघा मऊ झालेली आहे. एक थोडंसं आणखी याला झाकून घेऊ, तर छान वाफलून दिलं मस्त पूर्ण पाणी आटलं जातं आणि डाळ पण आणि फोडी पण छान असं शिजलेल्या आहेत. मस्त अशी आपली बघा दोडक्याची चमचमीत अशी पटकन होणारी भाजी तयार आहे, जी की तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसला मिस्टर जात असतील तर त्यांच्या डब्यासाठी नक्कीच करू शकता, कारण की पटकन होणारी आहे आणि मुलांना जर द्यायची असली तर थोडंसं तिखट कमी टाकायचं. मस्त अशी बघा आपली दोडक्याची भाजी तयार आहे. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा आणि आपले व्हिडिओ आवडत असतील, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच रोज नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात आणि आपले व्हिडिओ म्हणजे साध्या आणि सोप्या भाषेतले आहेत, जे की आमच्या मराठवाड्याची भाषा आणि बीड जिल्ह्याची भाषा आहे. नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.